महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रांताध्यक्ष हर्षवर्धन दादा यांनी पक्षश्रेष्ठीकडे सादर केलेली राज्यस्तरीय कार्यकारिणीची यादी भारतीय काँग्रेस कमिटीचे महासचिव के. सी. वेणुगोपाल यांनी रात्री काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खडगे यांच्या आदेशाने प्रसिद्ध केली आहे. यात यवतमाळ येथील काँग्रेसच्या एकनिष्ठ महिला कार्यकर्त्या समीना हाजी खालिक शेख यांची सचिवपदी नियुक्ती करण्यात आली आहे. प्रसिद्ध कवी कलीम खान यांची कन्या असून ग्रामीण भागातील आर्णीसारख्या छोट्याशा शहरातून कोणतेही राजकीय पाठबळ नसतानाही केवळ निष्ठा, सेवा आणि सामाजिक बांधिलकीच्या जोरावर त्यांनी ही जबाबदारी मिळवली आहे. या नियुक्तीबद्दल त्यांनी काँग्रेस पक्ष नेतृत्वाचे मनपूर्वक आभार मानले असून पुढील कार्यासाठी शुभेच्छाही स्वीकारल्या आहेत. त्यांच्या या निवडीने जिल्ह्यातील आणि ग्रामीण भागातील महिलांना नव्या आशा व आत्मविश्वासाचे बळ दिले आहे. समीना शेख गेल्या 7 वर्षापासून काँग्रेस नेते राहुल गांधी, वर्किंग कमिटी सदस्य सचिव राव आणि तेलंगणाच्या प्रभारी माजी खासदार मीनाक्षी नटराजन यांच्या मार्गदर्शनाखाली अखिल भारतीय काँग्रेसच्या विविध कार्यक्रमामध्ये सक्रिय आहेत. विशेषतः अहिंसा के रास्ते, सर्वोदय संकल्प शिबिर, संगम, युवा संगम, क्रांती संगम अशा शिबिरांमध्ये त्यांनी ट्रेनर म्हणून भूमिका बजावत तळागाळातील लोकांपर्यंत काँग्रेस पक्षाची विचारधारा आणि महात्मा गांधीजींचा अहिंसेचा संदेश प्रभावीपणे पोहोचविला आहे. त्यांचे हे कार्य केवळ पक्षासाठीच नव्हे, तर समाज घटकांमध्ये जागरूकता निर्माण करणारे ठरले आहे. पक्षाच्या विचारांची मशाल घेऊन गावागावात पोहोचणाऱ्या समीना शेख यांच्यासारख्या कार्यकर्त्यांना जबाबदारी देणे ही पक्षाच्या सकारात्मक बदलाची दिशा दर्शविते. या नियुक्तीबद्दल विविध स्तरातून त्यांचे अभिनंदन होत असून त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छाचा वर्षाव होत आहेत. त्यांच्या नेतृत्वात ग्रामीण भागातील प्रश्न अधिक प्रभावीपणे समोर येतील असा विश्वास स्थानिक कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे.